श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वार्थ स्वार्थ श्री गुरुदेव दत्त वावसीमा या मध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत स्वामी चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे की जी श्री सोमवारी आपल्या पतीला हा पदार्थ खायला देते तिचा नवरात्री तिच्यावर फक्त आणि फक्त प्रेमच करणार तिचा नवरात्री तिच्यावर कधीही रागराग करणार नाही तर तो पदार्थ कोणता ते पाहूया असं असा पर अशा परिस्थितीत स्त्रीचे तिच्या पर पतीसोबत जीवन अतिशय आनंदाने व्यतीत होऊ शकते प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरात कधीही भांडण होऊ नये पतीने तिच्यावर खूप प्रेम करावे तिच्या बोलण्याचा आदर करावा तिला समजून घ्यावे तिच्या प्रत्येक समस्या सोडवाव्यात नवऱ्याने तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करावे मैत्रिणीनो जेव्हा एखादी मुलगी लग्न होऊन सासरी येते तेव्हा तिला तिच्या नवऱ्याकडून खूप अपेक्षा असतात कारण तिच्यासाठी एक नवीन आयुष्य सुरू होणार असतं परंतु जर लग्न झाल्यावर नवरा बायकोचा आदर करत नसेल तिला नेहमी शिवीगाळ करत असेल तिच्या भावनांना महत्त्व देत नसेल आणि जर तिला दुखवत असेल अशा परिस्थितीत बायकोचे आयुष्य पूर्णपणे नकारात नरक नकार, नरकसमान होऊन जाते आणि अशी स्त्री जिवंतपणे नरक यातना भोगत असते तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की अशी स्त्री जी कोणती गोष्ट आहे जर स्त्रीने तिच्या नवऱ्याला हा पदार्थ खायला दिला तर तिचा नवरा कधीही तिच्यावर राग राग करणार नाही त्याच्यावर नेहमी तिच्यावर नेहमी प्रेम करत असत राहतो अशा परिस्थितीत श्रीने वैवाहिक जीवन अगदी आनंदाने व्यतीत होते तर चला जाणून घेऊया त्या गोष्टीबद्दल यापूर्वी माझी पुन्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही अजूनही आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा गजर करायला बिलकुलच विसरू नका मैत्रिणींनो एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथाला विचारले हे स्वामी मी पाहिले आहे की काही पुरुष असे आहेत जे त्यांच्या पत्नीना पत्नीचा आदर करत नाही ते नेहमी तिचा अपमान करतात ते नेहमी पत्नीवर रागवतात छोट्या छोट्या गोष्टींवर ते नेहमी नाराज होत असतात त्यामुळे अशा नवऱ्याची बायको नेहमी दुःखी अवस्थेत असते म्हणून प्रभू मला जाणून घ्यायचे आहे की असा काही उपाय आहे का ज्याने पुरुषाचा राग कमी होतो ज्यांच्या रागाचा पूर्ण अंत होतो आणि तो पुरुष त्यांच्या पत्नीला पत्नीचा आदर करू लागतो तिच्यावर प्रेम करतो जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे जर एखाद्या स्त्रीने श्रावण महिन्याच्या सोमवारी आपल्या पतीला शांतपणे एक गोष्ट खाऊ घातली तर तिचा पती आयुष्यभर तिचा आदर करतो माता पार्वती म्हणते प्रभू अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नीने तिच्या नवऱ्याला खायला दिली तर पतीचा राग राग का यमचा नाहीसा होतो असे झाले तर बायकोचे आयुष्य आनंदाने भरून जाते माता पार्वती म्हणाली ठीक आहे प्रभू तुम्ही कथा सांगायला प्रारंभ करा तुम्ही सांगत असलेली कथा मी अगदी मनापासून ऐकणार आहे जे मी तुम्हाला वचन देते भगवान शिवमाता पार्वतीला म्हणतात हे देवी एक खूप जुनी कथा आहे एका नगरात एक राजकुमार राहत होता राजकुमाराने लग्नाचे राजकुमाराचे लग्नाचे वय झाले होते त्यामुळे त्याला आता लग्न करायचे होते परंतु लग्नासाठी त्याला मुलगी त्याच्या आवडीची हवी होती जिथे सप, सपर सफरचंदासारखे लाल गाल सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे सफरचंदासारखे गोडसो गोड स्वभाव आणि त्याची अशी मुलगी त्यांच्या राज्यात कुठेही नव्हती कुठेही त्याला सापडत नव्हती म्हणून तो अशा मुलीच्या शोधात दुसऱ्या राज्यात गेला तीन दिवस तीन रात्री अखंड स्वारी करत राजकुमार एका ठिकाणी फुड पोहोचला तिथे लहान झाडाची रांग होते त्या रांगेत एका झुडपाखाली एक, एक केसाळ पाय चिक चिकटला होता तो पाय पाहून राजकुमार थांबला मग राजकुमाराला त्या झुडपा झुडपातून एक आवाज ऐकायला आला ऐकायला अरे माझ्या दुर्दैवाने मी इथे अडकलो आहे माझा पाय ओढ नंतरच तुला कळेल मी कोण आहे मग राजकुमार म्हणाला ठीक आहे हे बोलताच राजकुमार बळजरबरीने तो पाय ओढू लागला राजकुमाराने पाय ओढल्यावर त्या झुडपामधून गोलाकार शरीर झालेले लाल हिरवे कपडे घातलेले एक छोटा माणूस बाहेर आला तो माणूस आल्यानंतर त्याने राजकुमाराचे आभार मानले राजकुमार म्हणाला मला तुझी मदत करून खूप आनंद झाला परंतु मला सांग झुडपात कसा काय अडकला होता तेव्हा माणूस म्हणाला हे राजकुमार हे राजकुमारा एका राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेले आहे जेव्हा मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी राक्षसाचा पाठलाग केला तेव्हा पाठलाग करत मी इथपर्यंत येऊन पोचलो तेव्हा त्या राक्षसाने मला झुडपामध्ये एका झाडाला चिपकवून ठेवले मला धड हालचाल करता येत नव्हती आज तू मला ओढून बाहेर काढले काढल्यामुळे मी सुरक्षिता बाहेर आलो आहे अशाप्रमाणे माझ्या प्राण वाचले आहे मी तुझा खूप आभारी आहे त्यानंतर राजपुत्राने विचारले तुला माहीत आहे का तो राक्षस तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेला आहे तेव्हा तो माणूस म्हणाला त्या राक्षसाने माझ्या मुलीला त्याचा एक बोट आणि अंगठ्यामध्ये दाबून दाबले त्या मुलीला घेऊन तो राक्षस इथून उडून गेला मी हा सर्व प्रकार फक्त पाहतच राहिलो माझा तर श्वा श्वासात कोणला होत श्वासच कोणला होता माझ्या तोंडातून एक शब्द निघत नव्हता काय करावं मला काही सुचत नव्हतं तेव्हा राजकुमार म्हणाला हे फार वाईट झाले तो तुझ्या मुलीला कुठे घेऊन गे गेला तो माणूस राजकुमाराला म्हणाला राजकुमार त्या राक्षसाने माझ्या मुलीला छोट्या डोंगराच्या पलीकडे बांधलेल्या दरवाज्यांच्या पलीकडे नेले जिथे एक उपाशी कुत्रा थकलेली चेटकी आणि त्यांच्याच पुढे ते डोंगर असून त्याला एक मोठा दरवाजा आहे भगवान शिव पार्वतीला माता पार्वतीला म्हणतात हे देवी पार्वती त्या माणसाने राजपुत्राला सर्व काही सांगितल्याबरोबर राजकुमार म्हणाला जर त्या राक्षसाने तुमच्या मुलीला त्या दरवाज्याच्या पलीकडे नेले असेल तर काळजी करू नका मी लगेच जाणून तुमच्या मु जाऊन तुमच्या मुलीला परत आणतो पण एक सांगा तुमची मुलगी कशी दिसते जर मला कळे की तुमची मुलगी अशी दिसते तर मला तिला ओळखणे सोप खूप सोपे होईल आणि मी तुमच्या मुलीला तुमच्याकडे परत आणू शकेल राजपुत्राचे बोलणे ऐकून माणूस म्हणाला राजकुमारा माझ्या मुलीचे गाल सपरचंदासारखे लाल ला आहेत तिचे डोळे सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी आहेत तिचा स्वभाव सपरचंदासारखा गोड आहे भगवान शिव म्हणतात पार्वती राजकुमारही अशा मुलीचा शोध घेत होता मग त्या माणसाचे बोलणे एकूण राजकुमार अजिबात थांबू शकला नाही म्हणाला आता तुम्ही काळजी करू नकोस मी अशा मुलीला शोध घे अशा मुलीचा शोध घेत होतो त्यानंतर राजकुमार ताबडतोब थोड्या घोड्यावर स्वार झाला मुलीचा शोध निघाला मुलीला शोधून शोधत राजकुमार जंगलात खूप दूर गेला परंतु त्याला राक्षसाने लपवलेले ठिकाण सापडलेच नाही तो एका तलावाच्या काठी खोल विचारात बसला तेवढ्यात एक साधू उन्नात भटकत त्याच्या तलावाच्या काठी आले ते साधू भगवान श्री विष्णू यांचे उपवास होते उपासक होते तेव्हा त्या साधू महाराजांनी राजकुमाराला खूप काळजीत पाहिले ते साधू राजकुमाराजवळ राजकुमाराजवळ गेले आणि राजकुमाराला विचारले बाळा खूप काळजीत आहेत आहात काय झाले आहे तू इतक्या काळजीत काय दिसत आहे तुझी अडचण काय आहे साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजपुत्र महाराजांना म्हणाला इथल्या जंगलात कुठेतरी एक, जंगला एक राक्षस राहतो तो एका मुलीला पळवून घेऊन गेला मला तिथे पोहोचायचे आहे पण तिथे मी कसा पोहोचू मला समजत नाही मी त्याचे लपण्या लपण्याचे ठिकाण शोधून शोधून थकलो आहे पण मला अजूनही ते सापडले नाही त्या राक्षसाचे ठिकाण असे आहे असे शोधायचे याचाच कसे शोधायचे याचाच विचार करत मी इथे बसलो आहे भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी अशा प्रकारे राजकुमाराचे म्हणणे एकूण त्या साधू महाराजांनी त्याच्याकडे असलेल्या देवी न नजरेने पाहिले की राक्षसाने ठिकाण राक्षसाचे ठिकाण कुठे आहे मग पाहिल्यावर साधू महाराज राजपुत्राला म्हणाले बाळा मी तुला त्या राक्षसाच्या लपव लपवण्याचे ठिकाण लपोन, सांगतो पण आणखी एक गोष्ट लक्षात ठेव तू राक्षसाकडे गेल्यावर तुला अनेक अडचणींचा सामना करावा लागेल आता मी तुला सांगतो कोणत्या अडचणी येत येथील तू जेव्हा पुढे जाशील तेव्हा राक्षसांच्या ठिकाणावर पोहोचण्यापूर्वी सर्वप्रथम तुला एक कुत्रा भेटेल जो खूप उपाशी आणि रागवलेला आहे आणि लक्षात ठेव तो प्रत्यक्षात कुत्रा नाही तो एक राक्षस आहे राक्षस कुत्रा बनून त्या मोठ्या राक्षसाने ज्याने तू शोधात असलेल्या मुलीला पळून नेले त्याचे रक्षण करतो जर कोणी त्या गुप्त ठिकाणी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो कुत्रा त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार मारतो नंतर तू पुढे जाशील तेव्हा तिथे तुला एक चेटकिन भेटेल तिला जिला माणूस पाहून इतका राग येतो ती रागाने लाल होऊन समोरच्या माणसाला मारून खाऊन टाकते मग पुढे गेल्यावर तुला दरवाजा दिसेल तो प्रत्यक्षात दरवाजा नाही तो सुद्धा एक राक्षस आहे दरवाजाच्या रूपात पहारा देत आहे नंतर आज आत प्रवेश करणाऱ्याला लगेच खातो भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी पुढे साधू महात्मा त्या राजपुत्राला म्हणतात बाळा जर तुला या तिघांच्या रागापासून स्वतःला वाजवायचे असेल रा, रा रागावर नियंत्रण ठेवायचे असेल राग संपवायचा असेल तर तुला एक गोष्ट तुझ्याजवळ ठेवावी लागेल आणि जेव्हा ते तुझ्यावर रागवतील तेव्हा त्यांना सांग की माझ्यावर रागू नका मी तुम्हाला काही प्यायला देणार आहे ते प्यायल्यानंतर तुम्ही अमर व्हाल मग तू ती गोष्ट त्यांना द्यावी ती गोष्ट तुला सांगणार आहे जेव्हा तू त्यांना ती गोष्ट प्यायला देशील तेव्हा त्या वस्तूंच्या प्रभावामुळे लोक तुझे गुलाम बनतील तू जसं सांगशील तसं क वागतील आनंदाने तुला पुढे जाण्याचा मार्ग देतील आणि तुझ्याशी मैत्रीपूर्व वागतील भगवान शिवमाता पार्वतीला म्हणतात हे देवी अशा रीतीने साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेल्या वस्तूंची व्यवस्था वनामधून केली मग ती वस्तूबरोबर घेऊन राक्षसांच्या ठिकाणांचा दि दिनेश निघाला राजकुमार वाऱ्याच्या वेगाने घोडा पळवत होता पुढे चालला होता परंतु इतक्यात राजकुमाराच्या घोड्यासमोर एक कुत्रा आला कुत्रा घोड्यासमोर येऊन भुंकायला लागला राजकुमाराला म्हणू लागला राजकुमार तू कुठे चालला आहेस चालला आहात लक्षात ठेव तू पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर मी तुला खाऊन टाकेन मैत्रिणीनं इथे राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेली गोष्ट बाहेर काढली मग कुत्र्याला म्हणाला मी तुला असे पेय देणारा देणार ज्याने तू नंतर अमर होशील त्यामुळे माझ्याकडे हे पेय तुला घे आणि मला पुढे जाऊ दे मग कुत्रा म्हणाला जर असे असेल तर ठीक आहे तू मला ते गोष्ट दे राजपुत्राने ती गोष्ट काढून कुत्र्याला प्यायला दिली आणि म्हणाला मी त्या राक्षसांच्या किल्ल्यावर जात आहे जिथे सफरचंदासारखे लाल गाल सपरचंद सा बिया सफरचंदांच्या बियासारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदाच्या रसासारखा गोड स्वभाव असलेली मुलगी कैद आहे राजपुत्राने बोल राजपुत्रांचे बोलणे को बोलणे ऐकून कुत्रा म्हणाला राजकुमार मला कोणाला बघताच राग यायचा पण तू दिलेली गोष्ट मी प्यायलो तेव्हापासून राग नाहीसा झाला राजकुमार तू खूप चांगला आहे आता पुढे जाऊ शकतोस मी तुझे नुकसान करणार नाही पण एक गोष्ट लक्षात ठेव जर तुला ही मुलगी कुठेही दिसली नाही तर तुला तिथे एक सपरचंद दिसेल ते सपरचंद उचल भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात हे देवी पार्वती त्यानंतर राजकुमाराने त्याच्यासमोर काही भाकऱ्या आणल्या होत्या त्या भाकऱ्या कुत्र्याला दिल्या आणि म्हणाला तू ह्या भाकऱ्या घे तुझी भूक भागव राजकुमाराने दिलेल्या भाकऱ्या कुत्र्याने आनंदाने खाल्ल्या त्यानंतर कुत्रा, खाल कुत्रा राजकुमाराला म्हणाला राजकुमाराचा देव तुला त्या मुलीला फक्त करण्याचा आशीर्वाद देऊ मुक्त करण्याचा आशीर्वाद देऊ पण हे लक्षात जर लक्षात ठेव जर तुला तिथे एक सफरचंद नक्की दिसलेल ते न चुकता सफरचंद उचल अशा प्रकारे कुत्र्यासोबत बोलल्यानंतर राजकुमार घोडस्वार होऊन पुढे निघाला आता राजकुमार त्या घराजवळ गेला चेटकिन भेटली राजकुमारा सावध हो पुढे गेला तर मी तुला जिवंत खाऊन टाकेन राजकुमार त्या चेटकिनीला म्हणाला तू एवढ्या तू मला मारू नकोस माझ्याकडे एक पेय आहे ते पेय पेय तू पेयलीस तर तुझा राग शांत होईल तू अमर होशील चेटकिन राजकुमाराला म्हणाली ठीक आहे राजकुमाराने त्या चेटकिनीला त्याच्याजवळ असलेले पेय तिने प्यायल्यावर चेटकिनीचा राग पूर्णपणे शांत झाला राजकुमाराला विचारू लागले तू कुठे चालला आहेस राजपुत्राने उत्तर दिले मी राक्षसांच्या किल्ल्यावर जात आहे मला राक्षसांची कैद केलेल्या मुलीला घेऊन यायचे आहे तेव्हा चेटकिन ते पे पिऊन राजकुमाराला म्हणते तू पुढे जाऊ शकतोस मी तुला कोणतीही इजा करणार नाही चेटकिनीने पुढे जाण्याची परवानगी दिल्यामुळे राजकुमार आनंदित झाला व राजकुमाराने त्या चेटकिनीला एक घोंगडी दिली ती घोंगडी तिच्या अंगावरती गुंडाळली आणि मग ती म्हणाली राजकुमार तू खूप चांगला आहे मी तुला इजा करणार नाही तू इथून पुढे जाऊ शकतो देव तुला त्या मुलीची सुटका करण्यात यश देऊ पण लक्षात ठेव तुला जर मुलगी सापडली तर तिथे एक सफरचंद ठेवलेला असेल तू ते सफरचंद नक्की घे भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात हे देवी पार्वती अशा प्रकारे राजकुमार चेटकिन ज्या घराजवळून पुढे जातो तो वाऱ्याच्या वेगाने त्या मुलीचा शोध घेत पुढे निघाला मग तो एका घराजवळ आला राक्षसाच्या रूपात उभा होता तो दरवाजा राजकुमाराला पाहून म्हणाला अरे ए राजकुमारा सावध राहा तू एक ज तू एक जरी पाऊल पुढे टाकले तर मी तुला खाऊन टाके खाऊन घेईल राजकुमारसुद्धा दरवाजाच्या स्वरूपात राक्षसाला म्हणाला तू मला मारू नको माझ्याकडे एक पेय आहे तू हे तू हे पे, पेय प्यायल्यानंतर पे, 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 तू अमर होशील तो दरवाजा म्हणाला अरे अशी गोष्ट असेल तर माझ्यासाठी खूपच उत्तम आहे तू लवकर मला ते पेय दे राजकुमारा त्याच्या राजकुमार त्याच्या जवळ असलेली वस्तू दरवाजाच्या रूपात असलेल्या राक्षसाला प्यायला दिली व ती वस्तू प्यायल्याबरोबर दरवाजांचा राग शांत झाला त्यानंतर दरवाजा स्वरूपी राक्षसाने राजकुमारला विचारले ते कुठे चाल तू कुठे चालला तू कुठे चालला आहे राजकुमाराने सांगितले राजा आणि कैद राजाने कैद के केलेल्या मुलीला आणण्यासाठी मी चाललो आहे दरवाजाचा राग शांत झाला परंतु त्या दरवाजाला गंज चढला होता त्यामुळे राजकुमाराने दरवाजा गंज साफ केला त्यामुळे दरवाजा आनंदी झाला आणि म्हणाला जा राजकुमार मी तू त्या मुलीची सुटका कर पण एक गोष्ट लक्षात ठेव तू तिथेही ठेव ठेवलेले एक सफरचंद दिसेल ते नक्की न विसरता उचल अशा प्रकारे राजकुमाराचा दरवाजा दरवाज्यातून पुढे निघाला घोड्यावर बसून राजकुमार भरधाव वेगाने राक्षसाच्या किल्ल्यापर्यंत पोहोचला थेट त्या घोड्याजवळ घोड्यावर बसून बसून पायऱ्या चढू वर गेला किल्ल्यावर पोहोचल्यावर राजकुमाराला एक राक्षस दिसला दिसला नाही व मुलगी दिसली राक्षसही दिसला नाही व मुलगीही दिसली नाही मग तो राजकुमार पुढे गेला पण तिथे कोणीही दिसले नाही मग राजकुमार स्वयंपाकघरात गेला त्याला तिथे सुद्धा राक्षस दिसला नाही किंवा मुलगी दिसली नाही त्यानंतर राक्षसाच्या बेडरूम मध्ये पोहोचला तिथे त्याला गोरण्याचा आवाज द्याला त्याने आत डोकावून पाहिले तर राक्षस गाढ झोपला होता जवळ एका ताटात एक सफरचंद होते मग राजपुत्राला सर्वांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या जर तुला ती मुलगी दिसली नाही तर तुला तिथे ठेवलेले थे सपरचंद नक्कीच दिसेल ते तू न चुकता उचल भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात हे देवी पार्वती मग राजकुमाराने हे सपरचंद उचलण्याचा प्रयत्न करतात सपरचंद एका मुलीत बदलले की खूप सुंदर अशी मुलगी होती ती रडत रडत राजकुमाराला म्हणाली हे राजकुमारा मला वाचव मला येथून घेऊन चला राजकुमार म्हणाला आता तू काळजी करू नकोस लवकरच तू माझ्याजवळ येणार आहेस माझा घोडा खाली उभा आहे त्यानंतर राजकुमारी मुलीला घोड्यावर बसवले तेथून पळू लागला परंतु इकडे राक्षसाला जाग आली जाग आली होती राक्षस ओरडला अरे दरवाजा त्या त्याला लवकर थांबव तेव्हा दरवाजा म्हणाला मी त्याला थांबवणार नाही त्याने माझ्या बिजागचा साप केल्या आहेत त्यामुळे मला आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही त्यामुळे मी राजकुमाराला थांबवणार नाही जिथून पुढे जाण्याचा प्रयत्न केल्यानंतर राजकुमार मुलीला घेऊन चेटकिनीच्या घराजवळ पोहोचला इकडे तो राक्षस राजपुत्राच्या मागे मागे धावत आला होता तो ओरडला म्हणाला अगं ए चेटकीन या राजकुमाराला थांबव इथून पुढे जाऊ देऊ नको चेटकीन म्हणाले मी त्याला थांबवणार नाही कारण राजकुमाराने मला झोपण्यासा झोपण्यासाठी मखमली एक घोंगडी दिली आहे अशा प्रकारे राजकुमार मुलीला घेऊन तेथून पुढे निघाला घोड्यावर बसलेली मुलगी ते, ते दोघेजण जाऊ लागले राजकुमार मुलीला घोग घेऊन पुढे गेले देवी पार्वती सर्वांनी राजकुमाराला साथ दिली कोणती कोणीही थांबवले नाही आणि जेव्हा राक्षस राजकुमाराच्या मागे येऊ लागला तेव्हा कुत्र्याने राक्षसाच्या पायाला चावा घेतला आणि त्याला पकडले मुलीचे वडील लपून बसलेल्या झुडपाजवळ पोचले राजकुमार धावतच राहिला घोड्यांचा आवाज ऐकून तो माणूस बाहेर आला त्याचे पाय धरून त्याला बाहेर काढले आपली मुलगी मिळाली या त्याला खूप आनंद झाला राजपुत्र सांगण्या राजपुत्राच्या सांगण्यावरून त्या मुलीचे राजकुमार असे लग्न लावून दिले अशा प्रकारे राजकुमाराला त्याची आवडली त्यांची आवडती पत्नी मिळाली जेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात हे देवी पार्वती अशा प्रकारे दोघेही नवरा बायको आनंदाने जीवन जगत होते वाईट संगतीला लागला की वाईट माणूस होतो राजकुमार राजकुमाराला पत्नीचा खूप रागा राग राग येऊ येऊ लागतो तिच्यावर अत्याचार करतो करू लागतो राजकुमाराचा स्वभाव सं... संतप्त झाला होता या प्र हा सर्व प्रकार पाहून राजकुमाराची बायको खूप अस्व्यस्त झाली तिला तिच्या पत्नीकडून तिला त्रास होऊ लागला पतीकडून तिला त्रास होऊ लागला होता काळजीने ते रात्रंदिवस काळजीत असायची अशामुळे स्वभाव बदलले काही कळत नव्हते ते साधू एके दिवशी राजकुमाराच्या दारात भिक्षा मागायला आले मा राजकुमारासह पत्नीने ते साधूला भिक्षा दिली परंतु त्या मुलीच्या चेहऱ्यावर दुःख पाहून त्याला कळले की ही मुलगी कुठल्या तरी साधू महाराजांनी अनंत दृष्टीने पाहिले की मुलगी कोणत्या गोष्टीचा त्रास आहे जे तेव्हा त्यांना ते समजले की राजकुमाराचा स्वभाव खूप बदलला आहे तो रागीट झाला आहे साधू महाराजांनी राजकुमाराजवळ ते सांगितले होते तेच त्यांनी राजकुमारीच्या पत्नीला सांगितले की पत्नीने त्याच्या झाडाच्या पानांचा रस घेतला घेतला त्यात सुपारी मिसळून गुपचूप राजकुमाराला सोमवारी प्यायला दिले त्यामुळे राजकुमाराचा राग कायम तर संपला आणि तो त्यांच्या पत्नीवर प्रेम करू लागला शेवटी माता पार्वती म्हणते प्रभू आता मला समजले की जी स्त्री शांतपणे तिच्या नवऱ्याला साम सोमवारी सुपारी व बेलाच्या पानाचा रस मिसळून प्यायला देते त्या पत्नीचा राग कायमचा नाहीसा होतो भगवान शिव म्हणतात पार्वती तुला बरोबर समजली आणि बेलाचे पान मला खूप प्रिय आहेत त्या पानांचा रस असा उपाय केल्यामुळे माणसांचा राग नाहीसा होतो तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जे कोणी नवीन व्हिडिओ पाहत असतील त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा सोबतच व्हिडिओ शेअर ज देखील करा अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ हा संपन्न झालेला आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त